मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचा भोंगळ कारभार, सरकारी स्वस्त धान्य दुकानात निकृष्ट दर्जाचे धान्य विक्री. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या टेबलवर दुर्गंधीयुक्त ज्वारी व भाकरी टाकून संताप व्यक्त केला. तसेच सरकार सर्वसामान्य व गोरगरीब जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळत असल्याचा आरोप करीत निवेदन सादर करून संबंधितांवर योग्य ती कार्यवाही करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. मित्रांनो, महिन्याच्या शेवटी स्वस्त धान्य दुकानामार्फत सरकारकडून आलेले गहू, ज्वारी, तांदूळ, मका इत्यादी धान्याचे वाटप केले जाते. मात्र सदर सरकारकडून वाटप करिता आलेली धान्य योग्य आहे की नाही याची तपासणी केली जाते. त्यानंतर सदरहू धान्य वाटप केले जातात. मात्र नांदगाव खंडेश्वर तालुक्यात या महिन्यात आलेली ज्वारी अत्यंत निकृष्ट दर्जाची असून सदर ज्वारीची दुर्गंध येत आहे. मित्रांनो, त्या ज्वारीत खूप मोठ्या प्रमाणात बोंडे आहे. ती ज्वारी खाण्यायोग्य नसून त्यापासून बनलेली भाकर सुद्धा दुर्गंध मारत आहे. त्यामुळे सर्वसामान्य गोरगरिबांच्या कुटुंबाच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तत्काळ ज्वारीचे धान्य परत करून संबंधित पुरवठा अधिकारी यांच्यावर तत्काळ निलंबनाची कार्यवाही करावी, अन्यथा पुरवठा विभागास बांगड्यांचा अहेर घालू, असा इशाराही महिलांनी यावेळी दिला. यासोबतच मित्रांनो, अमरावती सिटी न्यूज चॅनलला सूत्रांनी प्राप्त माहितीनुसार जिल्हा पुरवठा अधिकारी आपला खिसा गरम करण्यासाठी प्रत्येक गोदाम व्यवस्थापकाकडून 50,000 ते 1 लाख पर्यंत पैसे खातो. अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात सरकारी धान्याचे एक गोदाम आहे आणि जिल्हा पुरवठा अधिकारी त्यांना त्यांची रक्कम देण्याकरिता तेथील व्यवस्थापक गरीब लाभार्थ्यांच्या धान्यातून धान्य कमी करतो. मित्रांनो, या गोदामात हजारोच्या संख्येने धान्याचे पोते येतात. त्यातून प्रत्येक पोत्यातून 3 किलोपर्यंत धान्य हे कमी करून इतरत्र विकले जाते व तो पैसा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याला पुरवला जातो. मित्रांनो, जिल्ह्यात तांदूळ, गहू व इतर धान्य तस्करीच्या कित्येक कार्यवाह्या पोलिसांनी केल्या, परंतु जिल्हा पुरवठा अधिकारीची एकही कार्यवाही दिसतच नाही. असे का? चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने घेतलेल्या शिवसैनिकाच्या प्रतिक्रिया.
अंतर्गत जे राज्य सरकार फुकट योजनेच्या नावाखाली जे अन्नधान्य स्वस्त दुकानामार्फत देत आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य देत आहे. जे धान्य ज्वारी जे आता वाटप झाली या महिन्यामध्ये ती अत्यंत निकृष्ट दर्जाची होती. ज्या ज्वारीचा दुर्गंध अतिशय बेकार येत होता, म्हणून ती ज्वारी जनावरांना सुद्धा टाकली तर ते जनावर खाणार नाही. म्हणून आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्या ज्वारीची भाकर आणि ज्वारी दाखवायला आणली की अशा पद्धतीचं खरेदी आपलं जिल्हा मार्केटिंग अधिकारी जर करत असेल तर हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार चुकीचा आहे आणि गोरगरीब जनतेच्या परिस्थितीचा फायदा घेऊन हे सरकार त्यांच्या जीवनाशी धोका निर्माण करून जीवनाशी खेळ खेळत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्यांच्या टेबलवर ज्वारी दाखवून, ही भाकरी दाखवून निवेदन सादर केलं आहे की यापुढे अशा पद्धतीचा वाटप झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करू आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताशी, त्यांच्या जीवनाशी खेळ खेळणे या सरकारने बंद करावा. स्वस्त दरात किंवा फुकटच्या नावाखाली जी लुटमार चालू आहे ती या सरकारने बंद करावी. एकीकडे लाडक्या बहीण योजनेचे आपण 1500 रुपये देत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य या ठिकाणी आपण देतात. त्यामुळे या महायुती सरकारचा निषेध करून त्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि चांगलं धान्य, गुणवत्तापूर्वक धान्य गोरगरिबांना वाटप केलं पाहिजे, अशी मागणी आज जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली.